सर्वप्रथम हात उचलला म्हणजे हात उचलला नाही हातानं ना तर मारलं कोपरानं सुद्धा मारलं त्यांना म्हणजे ही प्रवृत्ती नाही म्हणजे सत्तेचा माज ह्या बी जे पी असल राष्ट्रवादी असेल ह्या लोकांनी करत म्हणजे म्हणायचं मला असं आहे की काल परवा झालेला अकोलकोट येथे आमच्या दादावर जो हल्ला झालाय म्हणजे कटकारस्थान रचून हल्ला झालाय हे सद पुरोगामी विचाराचे जे संभाजी ब्रिगेड असेल छाबा संघटना असेल किंवा आंबेडकरी चळवळ चळवळ असेल ह्याचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करते असं वाटतंय आणि विशेष म्हणजे एक राज्याचा जबाबदार मंत्री आणि विधान सर्वोच्च विधानसभेमध्ये रमी खेळल्याचा जो व्हिडिओ व्हायरल झाला ते तुमच्या माध्यमातून झाला हे सर्व लोकांना दिसलं राज्यातल्या लोकांना सर्वांना दिसलं आणि हा शेतकऱ्याबद्दल वक्तव्य करत असताना मजुरीची भाषा करत कर्जमाफीची भाषा जी वापरली पाहिलं की यांच्या लग्नाला पैसे लागतात ला, म्हणजे हे पूर्ण सत्तेचा मात चाललेला यांना कोणी असेल आज छत्रपती शिवरायाबद्दल आणि छत्रपती संभाजीराजेबद्दल हे सर्व महापुरुषाच्या वर बोललेले आतापर्यंत या सरकारमधील वक्तव्य जे आहेत तुम्ही पाहू लागलास म्हणजे मुग्रोरी आहे आणि हे सा, सामाजिक संघटनेचा जे आवाज काम हे बीजेपी सरकार करते हे महायुतीचं सरकार करते असं मला वाटतं ओके संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर एक प्रकारे हल्ला झाला त्यावर छावा संघटनेचे म्हणून तुमची काय भूमिका आहे म्हणजे आमचे प्रदेशाध्यक्ष विजयभाऊ गाडगे हे सुनील तटकरेजी यांना संविधानिकरित्या त्यांना एक निवेदन देऊन आणि एक पत्त्याचे एक त्यांना कॅट देऊन व या कृषी मंत्र्यांना सांगा की बाबा हे सभागृह हे पत्ते खेळण्याचं नाही त्यांनी घरी करावं पत्ते म्हणून ते संविधानिकरित्या हे निवेदन देऊन बाहेर येऊन रेस्ट हाऊसमध्ये बसल्याच्या नंतर तास दोन तासांनी षड्यंत्र करून त्या सूरज चव्हाणांनी आणि त्याच्या गुंड प्रवृत्तीच्या त्याच्या सहकार्यांनी बेदम असा हल्ला केलाय भरपूर असं मारहाण केली त्यांच्यावर आणि ती मारहाण हे आमच्या प्रदेशाध्यक्ष यांच्या एकावर नसून संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकरी पुत्रावर झालेला हा हल्ला आहे आणि निश्चितपणानं याची फळं या, या सरकारला भोगावी लागतील आणि हे सामान्य माणसांचा आवाज दाबण्याचं काम जे सरकार करत आहे त्यांना निश्चितपणानं आम्ही छावा संघटना ही एक आक्रमक संघटना आहे त्याचा इतिहास या सूरजाला माहीत नाही पण त्याचे फळ त्याला लवकरच भोगावे लागतील आणि त्याला आम्ही छावा स्टाईलने उत्तर देऊ आम्ही फक्त सरकारची वाट पाहतोय की बाबा काय करणार आहात त्याच्यावर गुन्हा दाखल हा अजितदादानी निकाल त्याला पदाचा राजीनामा घेतलाय पण पदाचा राजीनामा घेऊन एवढ्यावरच आम्हाला चालणार नाही त्याची पक्षातून हकालपट्टी करा त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल करा हे कुठलीच कारवाई न होता फक्त मधल्यामध्ये बोलून त्याला काहीतरी त्याचा राजीनामा घेऊन ही आमच्या छाव्यांना समाधान होणारी गोष्ट नाही आम्ही त्याला छावा उत्तर देऊ म्हणजे देऊ ओके सर अजित पवारांनी या घटनेचा uh, एक प्रकारे अक्शन म्हणून सुरज चव्हाणांकडून राजीनामा घेतलाय पण जिथून हे प्रकरण सुरू झालं माणिकराव कोकाटेंपासून त्यांच्याबद्दल अजून अजित पवारांनी भूमिका घेतलेली नाहीये तर मग यावर तुमचं काय म्हणणं आहे बरोबर आहे तुम्ही बोललात ते म्हणजे की एक बडी म्हणून मानेकराव कोकाटे यांचा कृषी मंत्री पदाचा राजीनामा न घेता एका प्रदेशाध्यक्षाचा आपल्या बॉडीतल्या त्याचा घेतल्या म्हणजे एखाद्याचा बळी म्हणजे की लोक म्हणू नये मी राजीनामा घेतलो असं म्हणायचं हे अजितदादाला म्हणायचं आहे मला म्हणायचं आहे की देशाचे राज्याचे कृषी मंत्री असून यांनी पत्ते खेळून म्हणजे सर्व गोष्टी पुरावा निषेध देऊन सुद्धा देत नाही म्हणजे कुठंतरी ही मुगरुरी आहे शेतकऱ्याला शेतकऱ्याचे जे काही वेतन आहेत काही दुखवल्या गेले माणिक कोकाटे साहेबांनी याचा आम्ही या शब्दांना जाहीर निषेध करतो सर आज पत्रकार परिषदेत पण माणिकराव बोकाट यांनी असं म्हटलंय की मी रमी खेळतच नव्हतो आणि जर तसं काही असेल तर आ, मी राजीनामा देतो पण हे बोलताना पण ते असं म्हणाले की मी केला नाही माझ्यावर गुन्हा दाखल होईल की मी राजीनामा द्यावा तर यावर तुमचे काय म्हणतात ते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत सभागृहामध्ये रमी खेळतात आणि मी कुठला काय मोठा हे केला नाही विनयभंग केला नाही हे बोलण्याची भाषा नाही खरं म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांची एक प्रकारे थट्टा करताय शेतकरी इथं मरतोय कालच मागची बातमी आठवा तुम्ही एक पंधरा दिवसाखाली एक मतारा जोडप अवताला झुंपल्या गेले हे ह्याचा तुम्हाला कुठंच काही कळवलं नाही तुम्ही रमी मध्ये गुंगात आज म्हणताय की मी रमी खेळत नव्हतो अरे रमी खेळत होतात हे सगळं मीडियाने दाखवलंय सगळ्या जनतेने पाहिलंय आज तुम्ही ते खोटं बोलून कशाला दाबण्याचा प्रयत्न करताय आणि खरं म्हणजे पाणी घालते सरकार या मंत्र्यांना यांना सगळ्यांना म्हणजे सामान्य माणसाचा आवाज दाबणं कुठंतरी आमच्या सामान्य माणसावर हल्ले करणं आणि त्या सूरज चव्हाणचा राजीनामा घेणं अरे खरं म्हणजे तुम्ही कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या ना, ना कृषी मंत्र्यां चुका केली कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या आणि त्यानं मारहाण केली त्याच्यावर कारवाई करा तीनशे सातचा गुन्हा दाखल करा ते कुठं काही नाही बाकीच्या गोष्टी उधळायला लागलेत बस सर मागा तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे काही दिवसांपूर्वीच संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर फेक झाली होती आणि आत्ता छावा संघटनेचे जे पदाधिकारी आहेत कुमार खडगे यांना तर चक्क मारहाण झाली आहे तर मग यावरून तुम्हाला असं वाटतंय का की सध्या सत्ताधारी जे आहेत ते एक प्रकारे मराठा समाजाला किंवा मराठा ज्या संघटना आहेत त्यांचा आवाज लावण्याचा सा प्रयत्न करत आहे संघटनाच नव्हे तर पूर्ण मराठा समाजाला बदनाम करण्याचा कार्यक्रम ह्या बी जे पी सरकारमध्ये आहे सर्वप्रथम जी गोष्ट झाली जी बीडमधली संतोष देशमुखाची हत्या झाली त्याचा मास्टर माइंड कोण आहे हे आपल्या माध्यमातून कळालेलं आहे जो वाल्मिक कराडचा जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड त्याचा मास्टर माइंड कोण आहे धनंजय मुंडे आहे काय हे आपणच पाहिलात आणि त्याचा राजीनामा घेतलेत कोण अजितदादांनी धनंजय मुंडेचा राजीनामा का घेतले कारण की त्यांना दोषी आहे म्हणून घेतले ना म्हणायचं माझं असं आहे की आणि त्या मा, त्या मोकाटांना काही कोणती गुन्हा झाला नाही फक्त वाल्मिक करात लय संपत्ती बाहेर देशात संपत्ती असणं मुंबई सारख्या ठिकाणी पुण्या सारख्या ठिकाणी मोठे मोठे फ्लॉ फ्लॅट असणं को, कोट कोट्या दिवशी प्लॉट असणं हा तिथल्या मराठा समाजच नव्हे तर बाकीच्या समाजाला सुद्धा त्यांनी वेतीस धरून मुगरो करून दाब दरारा टाकून ही कृत्य केलेली ही माणसं आहेत नंबर दोनचा दुसरा जे गुन्हा दुसरा जे घटना घडली ते आमच्या प्रवीणदादा संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष आतापर्यंत बहुजनांच्या लेकरांना व्यवसायासाठी लावणारे अहद तहत कॅनडा मुलुगा मुलुका आपला म्हणणारे आमचे प्रवीणदादा बहुजनांच्या पोराला बाहेर देशामध्ये जाऊन काम लावणारे व्यवसाय करण्या लावणारे की संघटनाच्या माध्यमातून आपल्या डोक्यात शिवराय आंबेडकरांचे विचार ठेवा आणि खिशामध्ये गांधीजी ठेवा हा असा असा मंत्र देणारे आमचे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर सुद्धा हल्ला झाला का हल्ला झाला कोण हल्ला केलंय म्हणजे याच्यामध्ये वास्तव आहे की संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडवर हल्ला करणारा प्रवीणदा प्रवीणदादावर हा एक मनुवादी बीजेपीचा सरचिटणीस आहे आणि आता जे महसूल मंत्री बावनकुळे खंदे समर्थक आहे आणि कितीतरी व्हिडिओ मध्ये दिसला तो बावनकुळे साहेबासोबत हे आपण बी पाहिलात आणि या प्रसारमाध्यमातून दिसूच लागले सर्व व्हॉट्सअपवर प्रसार माध्यमातून फेसबुकवर इन्स्टावर सर्व दिसू लागलेला आहे तर हा गुन्हा आणि तिसरा जे गुन्हा आहे ते म्हणजे कालचा लातूर झालेली ला, घटना मला सांगा तुम्ही आपल्या लोकशाहीच्या मार्गानं निवेदन देत असताना सन्माननीय प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी दादा गटाचे सुनीलजी तटकरे साहेब होते बनसोडे साहेब होते आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष मॅडम होते तिथं म्हणजे सर्वांनी म्हणजे लोकशाहीच्या पद्धतीने सन्माननीय आमचे विद्यार्थी आघाडीचे छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयदादा घाडगे यांनी आपल्या मित्र आपल्या कार्यकर्त्यासह त्यांनी जाऊन त्यांना जाब विचारून दिले पत्रकार परिषद होऊ लागली ती तटकरे साहेबांची तेव्हा जाब विचारून की हा राज्याचा कृषी मंत्री सर्वोच्च आपल्या विधानसभेमध्ये शेतकऱ्याचे प्रश्न न मांडता त्या रम्मी जंगली रमीमध्ये व्यस्त आहे आणि तुम्ही त्याला हे पत्त्याची कॅड घ्या आणि हे निवेदन घ्या आमचं आणि त्याला राजीनामा घरी देऊन जा आणि त्याला हे पत्ते घेऊन घरी क्लब मांडून बस बसा म्हणून ह्या शब्दात विजयदादा घाडगे सांगितले आणि निवेदन तटकरे साहेब घेतले की हा अनुष्यमान हे हरामखोर सूरज चव्हाण माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन आणि माझ्या प्रदेशाध्यक्षाची बदनामी करतोस काय म्हणजे माझी बदनामी करतोस काय आणि माझ्या पक्षाची बदनामी करतोस का म्हणून गुंडगिरीचा आमच्या विजयदादा घाडगे यांना शेतकरी पुत्रांना जाऊन बिहार मार्क खाला त्या डब्ल्यू डब्ल्यू एफ मध्ये केला म्हणजे याची ट्रेनिंग घेतला असेल असं मला वाटते हा सूरज म्हणजे गुंड प्रवृत्तीचा आहे आणि हे आजीदादा मला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या पोरावर जर तुम्ही जर असं जर आनुष्यमान जर मारलं म्हणजे लादण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला हे मराठ्याचे पोरं आणि शेतकऱ्याचे पोर अठरा पगड जातीचे पोर, पोर तुम्हाला कधीही सोडणार नाहीत तुम्हाला मतदान रूपामध्ये तुम्ही त्या कसं तरी त्या बीजेपीच्या जोरा महावतीमध्ये निवडून आलात तुम्हाला या बारीला तुम्हाला घरी बसवल्याशिवाय सोडणार नाहीत एवढे संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आणि शेतकऱ्याचं पोरग म्हणून मी सांगतो मुळात mm -hmm. आमचे संघटना हे आमच्या फक्त मराठ्यासाठी संघटना नसून अठरा पगड घेऊन अठरा पगड जातींना घेऊन चालणारी छावा संघटना आहे आमची खरं म्हणजे आम्ही आमच्या संघटनेचं चा नाव जरी छावा मराठा युवा संघटन असेल तरी आमच्यामध्ये भरपूर इतर समाजाची मुलं काम करतात आमच्या संघटनेमध्ये आम्ही इतर समाजाच्या मुलांसाठी काम करतोय बाकीच्या अठरा पगड जातीला घेऊन काम करतोय पण या सत्तेचा मात चढलेल्या सरकारला फक्त आणि फक्त आमचा आवाज दाबण्याचं काम सुरू आहे आणि निश्चितपणानं त्याची फळं त्यांना भोगावी लागतील येणाऱ्या काळात आणि त्या सूरज लातर मी छावाचा एक तालुका अध्यक्ष म्हणून सांगतोय त्याला आम्ही कधी माफ करणार नाही आम्ही त्याला छावा स्टाईलनं उत्तर देऊ म्हणजे देऊ आमचा इतिहास आहे त्यांना वाचून पाहावा मागे परतून पाहावा आम्ही लातूरच्या शिवला मारलेलं ला संघटना आहे आमची त्या जिल्ह्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते तेव्हा तेव्हा आमच्या गुरु आमचे श्रद्धास्थान अण्णासाहेब जावळे साहेब पाटील यांनी तिथल्या शिओला बाहेर काढून ऑफिसच्या मारलं होतं आता सुरत चव्हाणची तर काहीच खैर नाही चावा संघटना त्याचा इलाज करेल म्हणजे करेल